हे फक्त यांच्या यांच्यात मग्न आहे. यांचे पोरं पहा तुम्ही, सगळे टाईट आहे एकदम. तुम्ही आपल्यातलेच काही पोरं त्यांच्याकडे जाऊ द्या, त्यांचं बोलणं वागणं. आता असं असतं की आपण आम्ही
जाऊन आले, आमचे लय मोठे जण तिथे जाऊन आले, पण लो रिस्पॉन्सच नाही भेटला.
मी काय बोलतो, गर्व आहे यांना, पैशाचा माज चढलेला आहे, गर्व झालेला आहे.
सगळे जण.
आणि यांना काय वाटतं की ही जनता आम्हाला बांधलेली आहे, एक टाइम इकडं एक टाइम तिकडं. फक्त यांना हे वाटतं की हे कुठंच जात नाही. पण आज सर्वसामान्य जनतेला कळून चुकलेलं आहे, जनता हुशार झालेली आहे, सगळ्या गोष्टी सगळ्याला माहिती आहे. ये पब्लिक है, ये सब जानती है. तर हे पब्लिकने आता ठरवलेलं आहे कोणीतरी नवीन चेहरा या ठिकाणी द्यायचा आहे. आणि या ठिकाणी जोपर्यंत नवीन चेहरा येणार नाही तोपर्यंत इथं बदल होणार नाही. तुम्हाला सांगतो मित्रांनो, ह्या जालना शहराला नवीन चेहऱ्याची गरज आहे. आणि जोपर्यंत आपल्या जालना शहराला नवीन चेहरा भेटणार नाही इथं विकास कामं होणार नाही. मला सांगा ना, तुम्ही गेल्या 25 वर्षापासून मी पाहतो, मी आता तुझ्या वयाचा असन प्रवीण, तुझ्या वयापासून आज मी, माझं वय 48 आहे, म्हणजे 20-25 वर्षापासून, 20 वर्षाचा असेल मी तेव्हापासून पाहतो, तर कधी एक येतो कधी दुसरा येतो, पुन्हा हे येतो पुन्हा ते येतो. म्हणजे हे चालू काय आहे यांचं फक्त.